Welcome to all, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ॲक्च्युली आपण काही कंटेंट वगैरे घ्यायला म्हणजे इथं आलेलो नाही आहे. तर नुकतंच तुम्हाला माहीत असेल की ग्रुप सी म्हणजेच त्याला आपण महसूल सहाय्यक आणि कर सहाय्यक या नावानं सुद्धा ओळखतो, त्याचा निकाल हा काही दिवसाआधी प्रसिद्ध झाला. त्यामध्ये बरेच विद्यार्थी आपले पास सुद्धा झाले आणि जे सर्व विद्यार्थी पास झाले त्या सर्वांचं सुरुवातीला मनपूर्वक अभिनंदन. कारण साहजिक आहे यामध्ये कुठली एक्झाम पास होण्यासाठी एक मोठी एक मेहनत असते आणि लॉंग टर्म मेहनत असते, त्यात कुठंच दुमत नाही. विषय हा लक्षात ठेवायचं की एक्झाम डिले होणं किंवा त्याला काय म्हणतात की परीक्षा खूप जास्त लांबणं, यामुळे काय झालं आहे, बरेच विद्यार्थ्यांकडे म्हणजे विद्यार्थ्यांकडे एका एका विद्यार्थ्याकडे दोन दोन अशा पोस्ट या असल्याचं हे लक्षात येते. किंवा विशेष करून माझ्या एक गोष्ट लक्षात येते की जो विद्यार्थी पास होऊन राहिला त्याच्याकडे जवळपास 90% दुसरी कुठली तरी पोस्ट ही असतेच. याचं मेन रिझन म्हणजे काय माहिती आहे का, की परीक्षा म्हणजे एक परीक्षा म्हणजे जे डिले होऊन राहिल्या परीक्षा, तर त्या डिलेमुळे काय होते की दोन परीक्षा एका सोबत येतात, म्हणजे मागच्या वर्षीची आणि या वर्षीची, आणि तो ती परीक्षा पास होतो आणि ही परीक्षा पास होतो. यामुळे एका व्यक्तीकडे दोन दोन पद हे जात असल्यामुळे आता जो गट क चा हा निकाल लागलेला आहे, जी आतापर्यंतची सर्वात मोठी जाहिरात होती, 7,500 जवळपास त्यामध्ये पोस्ट होत्या. आणि जे ग्रुप सी चे विद्यार्थी करणारे जे काही आपले बंधू भगिनी असतात, हे काही त्याला काय म्हणतात की मेट्रोपॉलिटन सिटीमधले नाही, हे आपल्या ग्रामीण भागातील असतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांकडे दोन दोन पोस्ट असतील म्हणजे ऑलरेडी कोण्या पोस्टवर असतील तर त्यांनी या पदासाठी ऑप्टिंग आउटचा पर्याय हा नक्की निवडा. याचं कारण म्हणजे काय, हा तांत्रिक मुद्दा आहे बरं का. एका ऑप्टिंग आउटमुळे लक्षात ठेवायचं कुठल्या तरी एका विद्यार्थ्याचं कुटुंब हे काय होणार आहे, स्थिर होणार आहे किंवा सेटल होणार आहे. त्यामुळे सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे की जर तुमच्याकडे एक ऑलरेडी पोस्ट असेल तर या ग्रुप सी साठी ऑप्टिंग आउटचा पर्याय हा नक्की निवडा. यासाठीच हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण इथं आलेलो होतो. त्यामुळे सर्वांना पुन्हा एक आग्रहाची विनंती आहे की ज्याकडे या दोन पोस्ट असतील तर ऑप्टिंग आउट निवडा. कुठल्या तरी एका विद्यार्थ्याचा यामुळे तुमच्यामुळे काय होईल, भलं होईल. आणि हेच लक्षात ठेवायचं, आयुष्यभर तुमचं पुण्याचं काय असेल, काम असेल. Okay, thank you, thank you so much.